मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी भगवान दत्तात्रयाचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रात साजरा होत असतो. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल व सूक्ष्म रूपात असुर शक्ती मोठ्या प्रमाणात वाढल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटले जात असे. देवगणांनी त्या असुर शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले तेव्हा ब्रह्मदेवताच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपात दत्त देवताला अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले. तो दिवस दत्त जयंती म्हणून साजरा करतात. दत्त जयंती साजरी करण्यासंबंधाने शास्त्रोक्त पद्धतीने अशा विशिष्ट विधी आढळून येत नाही. या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त मंदिरामध्ये भजन कीर्तन नंदी कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप दीप व आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात. दत्ताच्या हातातील कमंडळू व जपमाळ ब्रह्मदेवताचे प्रतीक आहे. शंख व चक्र विष्णूचे आणि त्रिशूळ व डमरू शंकराचे प्रतीक आहे. महाराष्ट्र राज्यात औदुंबर नरसोबाची वाडी तसेच कर्नाटकात गाणगापूर आणि अन्य राज्यातील दत्तक्षेत्रात या उत्सवाला विशेष महत्त्व असते. दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय या अशा दोन शब्दांनी बनला आहे. एक, दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत, आत्माच आहोत अशी निर्गुणाची अद्भुती ज्याला आहे असा, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा श्री दत्तात्रयांच्या जन्माविषयी विशेष कथा प्रचलित आहे. मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे आत्रे ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व भगवान विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. भारतात शैव, वैष्णव आणि शाक्त ही प्रमुख पंथ आहे. ती सुमारे 1000 ते 1200 वर्षापासून ती दत्तात्रयांची उपासना करत आहे. संपूर्ण भारतात विशेषतः महाराष्ट्रात श्री दत्त आराधनेची उज्ज्वल परंपरा आहे. महानुभाव संप्रदाय, नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही 5 संप्रदाय श्री दत्तप्रभूंची उपासना करताना दिसतात. श्री दत्त मंदिर संस्थान कुंभारवाडा अमरावती येथे सालाबाद प्रमाणे यंदाही श्री दत्त जयंती महोत्सव 2023 चे आयोजन करण्यात आले आहे. 17 डिसेंबर ते 28 डिसेंबर दरम्यान यावेळी देवालयात राज्याभिषेक, भजन संध्या, श्री गुरुचरित्र पारायण, संपूर्ण गीत पठण, नृत्याविष्कार आदींसह विविध प्रकारच्या धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या आयोजनाला घेऊन श्री दत्त मंदिर संस्थान कुंभारवाडा अमरावतीचे विश्वस्त वसंत सावरकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
श्री गुरुदेव दत्त. सालाबादप्रमाणे यावर्षीही दत्त जयंती महोत्सव कुंभारवाडा दत्त मंदिर इथे साजरा होत आहे. हा उत्सव 17/12पासून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. सुरुवातीला हृदयरोग व रक्त तपासणी व मधुमेह याबद्दलची माहितीचं शिबिर या ठिकाणी झालं. जवळजवळ 150 लोकांनी त्यामध्ये सहभाग घेतला. आज गुरुचरित्र पारायणाच्या पोथीची सुरुवात झाली. गुरुवर्य श्री हरिभाऊ जोशी हे त्याचे वाचक आहेत. दररोज दुपारी 3 ते 5 महिला मंडळाची भजने असतात. काल मिनलताई फुकटे यांच्या सरस्वती विद्यालयातर्फे तबलावादन व पेटीवादनाच्या मुलांनी इथे सर्वांनी आपली प्रस्तुती दिली. त्यानंतर नागपूरचे श्री हरिभक्त परायण रामेकर यांचा 3 दिवस जन्माचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. 27 तारखेला पालखी मिरवणूक येईल, 28 तारखेला प्रक्षाळ पूजा होईल. याच कार्यक्रमाच्या दरम्यान नाद कमल प्रस्तुत एक भजन संध्याचाही कार्यक्रम आहे. मुंबईचे श्री राजूभाऊ अंबुलकर यांचंही गायन आज सायंकाळी 8 वाजता या ठिकाणी होईल. अशा विविध सांस्कृतिक, सामाजिक आणि या कार्यक्रमाने हा भरलेला उत्सव या ठिकाणी होतो आहे. सर्व भक्तमंडळींना विनंती आहे की दर्शनाचा आणि श्रवणाचा लाभ त्यांनी घ्यावा.
Bureau report, Vidarbha news, Amravati.